पुढल्या वर्षी ते का आपल्या हे अठराशे झाडांना एक चाळीस टन तर माल काढायचं टार्गेट आहे.
चाळीस टन म्हणजे डबलच.
हा, डबलच.
बरोबर.
सध्या आपण जर माल हार्वेस्टिंग चालू आहे एकशे अकरा रुपयानं दिलेला आहे.
बरं, रेड डायमंडचा.
हा, त्याचा जे अं, म्हणजे रेड डायमंड नंबर वनचा आता सध्या रेट एकशे तीस पस्तीस चालू आहे. हा जे रेड डायमंड जे प्लॉट आहे हाच टेम्परेचरमध्ये सेटिंग होत नाही.
हं. बरोबर.
आणि तो जो प्लॉट आहे रेड डायमंड नंबर वन तीस अंशपासून पन्नास अंश टेम्परेचरला सेटिंग फुल सेटिंग होणारा वाण आहे.
हं. हां. बरं बरं बरं.
हा, ती बारा महिने चालतोय, त्याची काय अडचण नाही.
मग ते बारमाही चालतं आणि त्याला पीक मिळतं.
बारा महिने कधी बी आपल्याला हार्वेस्टिंग तेच करता येत.
बरं बरं बरं.
हम्म, काय अडचण नाही.
म्हणजे सेटिंग वगैरे व्हायला काय, जरी उन्हाळा असला पावसाळा असला.
सेटिंगचा काय प्रॉब्लेम नाही त्याचा. पावसाळा असला काय सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, तसा ह्याचा सेटिंगचा प्रॉब्लेम आहे.
बरं बरं.
उन्हाळ्यात टेम्परेचरला तीस अंशपासून पन्नास अंश टेम्परेचरला हे सेटिंग होत नाही, तसं त्याचं सेटिंग फुल होते.
हं. बरं बरं.
चालू घडीला रेड डायमंड आणि रेड डायमंड वन याची लागवड केली पाहिजे.
हं. हां. बरं. मार्केटमध्ये मागणी आहे का त्याला?
मागणी जादा आहे त्याला.
बरं बरं बरं.
हां.
तर अ, पेरूची लागवड करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण सांगोला तालुक्यातील शिरभावी या गावामध्ये आलेलो आहे. एका प्रयोगशील आणि प्रगतशील शेतकऱ्याला भेट देण्यासाठी आलेलो आहे. मागील अ, तेरा ते चौदा वर्षाचा अ, अनुभव असलेल्या शेतकऱ्यांना भेटण्या भेट देण्यासाठी आपण आलेलो आहे. आणि सध्याला यांच्या शेतामध्ये आपण पाहू शकतोय की अ, पेरूची लागवड केलेली आहे आणि यांच्याकडे तीन ते चार वाहनाची यांनी लागवड केलेली आहेत. म्हणजे तैवान पिंक असेल, रेड डायमंड, ब्लॅक डायमंड, बरोबर का?
हम्म.
तर अशा एक चार पाच व्हरायटीपर्यंत यांनी लागवड केलेली आहे शेतामध्ये आणि याबद्दलच आपण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. खरं तर अ, पेरू लागवड करताना कशा प्रकारे अ, कोणत्या अ, वाणाची आपण लागवड केली पाहिजे, कशा प्रकारे केली पाहिजे, त्या त्यातील ओळीतील अंतर असेल किंवा रोपांची निवड असेल, तर याबद्दल सविस्तर माहिती सखोल अभ्यास असलेले प्रयोगशील शेतकरी यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे नवीन ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची आहे तर त्यांनी कशा प्रकारे केली पाहिजे आणि सुरुवातीला अ, पेरूमध्ये कुठला वाण निवडला पाहिजे लागवड करताना, याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर.
हम्म.
तुमचा परिचय करून द्या ना थोडा अलीकडे.
मी मोतीलाल फडतरे, मुक्काम पोस्ट शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तर अ, मागील किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला पेरूमध्ये?
पेरूमध्ये आपल्याला एक पंधरा वर्षाचा अनुभव आहे. हम्म, पंधरा वर्षाचा
पंधरा वर्षाचा अनुभव आहे. बरं, आता मग अ, पंधरा वर्षापासून तुम्ही पेरूची लागवड करत या आलेला आहात.
आलेला होता. हा,
बरं बरं. मग आता तुमच्या शेतामध्ये कुठलं कुठलं वाण आहेत सध्याला?
आता सध्या आपल्या तैवान पिंक आहे, रेड डायमंड आहे, रेड डायमंड नंबर वन आहे, ब्लॅक डायमंड बी आहे.
बरं. हां. बरं बरं बरं. असे तीन चार वाण आहेत, चार वाण आहेत तुमच्याकडे.
हां, चार चार वाहन आहेत आपल्याकडे. हां,
बरं, किती किती प्लॉट आहेत तुमच्याकडे आता सध्याला?
आता तैवान पिंक दोन एकर आहे.
हां.
हा जी रेड डायमंड जे आहे तर हा दोन एकराचा आहे.
बरं. हा रेड डायमंड आहे आपला.
हा जारवीचा एक एकराचा आहे.
बरं.
ब्लॅक थोडे एक लावलेला आहे ब्लॅक डायमंडमध्ये.
ब्लॅक डायमंड म्हणजे ते एक प्रयोगासाठी तुम्ही केले.
हा, हा प्रयोगासाठी आपण केलेला आहे.
बरं बरं बरं. आता सध्याला आपण अ, ज्या प्लॉटमध्ये तो रेड डायमंड आहे.
रेड डायमंडचा हा प्लॉट आहे.
बरं, एखाद्या शेतकऱ्याला जर पेरूची लागवड करायची असेल पण त्यांना समजत नाही की नेमकी कुठल्या वाणाची लागवड केली पाहिजे जेणेकरून मार्केटमध्ये चांगला दर मिळेल किंवा त्याचं उत्पन्न चांगलं मिळेल आपल्याला, तर अशी सुरुवात कुठून केली पाहिजे?
हम्म. आता सध्या अं, चालू घडीला रेड डायमंड आणि रेड डायमंड वन याची लागवड केली पाहिजे.
हं. हां. बरं. मार्केटमध्ये मागणी आहे का त्याला?
मागणी जादा आहे त्याला.
बरं बरं बरं.
हा,
मग अ, तुम्ही अ, आता सध्याला ही रेड डायमंड आणि तीन चार वाण आहे तुमच्याकडे सगळं.
रेड डायमंडच चार वाण आहेत आपल्याकडे.
पेरूची लागवड करायची असेल तर जमीन कोणत्या प्रकारची लागते त्यासाठी?
हम्म. पेरूची लागवड करायची असली तर अं, मोर मुरमाड खडकाळ जमीन चांगली, एक नंबर.
हं. म्हणजे पाण्याच्या आणि चा होणार.
पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
बरं बरं बरं.
हा,
आता हे तुम्ही फाउंडेशन वगैरे पहिलंच दिसतंय मला वाटतं.
ही द्राक्षाचं फाउंडेशन आहे आपलं पहिलं, त्यामध्येच आपण द्राक्ष काढून अं, पेरू लावलेला आहे.
बरं, मग पेरू लागवड करताना साधारण ओळीतील अंतर किती ठेवलं पाहिजे, रोपातील अंतर किती?
कमीत कमी अं, दहा पाचवर लागवड केली पाहिजे.
कमीत कमी
हा, ही कारण रेड डायमंड आणि नंबर वनची झाडं मोठी होती ती, त्यासाठी दहा पाचवर लागवड योग्य आहे.
पसरतेत. हां. मग रो ओळीतील अंतर दहा फूट
आणि दोन्ही झाडातलं अंतर पाच फूट.
पाच फूट एवढं अ, एकदम योग्य अंतर आहे.
हम्म. योग्य अंतर आहे, योग्य अंतर.
बरं बरं.
हम्म.
मग आता सध्याला ह्या क्षेत्र किती आहे तुमचं आता सध्याला रेड डायमंडचं?
हे आता आपलं दोन एकरा क्षेत्र आहे.
ह्यात किती बसलेत रोप अंदाजे?
अं, नऊ दोन अठराशे रुपये ते आपले. हा, कडन कारण ट्रॅक्टरला वळायला सोडले, त्यामुळं बांध बिंद इकडे जरा ॲडजस्ट करून अठराशे झाडं बसले.
अठराशे रुपये. बरं. हां, म्हणजे खाली थोडंसं क्षेत्र कमी जास्त झालेलं दिसतं.
हा, असं थोडं म्हणजे राणा प्लॉटच्या नुसार केलेलं आहे आपण.
बरं बरं.
हम्म.
म्हणजे असं चौरस एकदम नस.
चौरस नाही.
बरं बरं. थोडं तिरकं तिरकं होत गेल्यामुळं.
हा, त्याच तिरकं थोडं थोडं होत गेल्यामुळं त्या ट्रॅक्टरला वळायलाही सोडलंय आपण कडन.
बरं बरं. मग ट्रॅक्टर लावण्यासाठी किती जागा सोडली तुम्ही खाली?
हम्म. त्याला बारा फूट सोडली आपण.
बरं बरं. तेवढ्यातनं ट्रॅक्टरवरून फवारणीला किंवा जर आपल्याला हार्वेस्टिंगच्या टायमिंगला तर सोपं जातं आहे.
व हा हा सोपं जाते माल काढाय.
बरं, आता ह्याच्यामध्ये अ, ही किती महिन्याची रोपं आहेत साधारण?
रोपे लावून आता हे तेरा महिने झालेत.
तेरा महिने आहेत.
हा, पीक घेतलं की आ, लावल्यापासून सहा महिन्यात आपलं पेरू आपण छाटून धरला पहिल्यांदा.
ह्याचं काय पीक वगैरे घेतलं का तुम्ही? बरं
त्याच्यावर आता एक महिना झाला पेरू चालू आहे, तर पाच तोडं झाले, तर आता पेरू आपला संपलाय पूर्ण.
बरं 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 बरं.
मग एक सात आठ टन माल गेलाय.
हां हां.
आणि आता तुम्ही बोलले तर हार्वेस्टिंग तर चालूच आहे, आज केलेलंच आहे हार्वेस्टिंग.
चालू आहे. बरं
आज एक दीड टनाचं हार्वेस्टिंग होईल.
बरोबर.
हम्म.
आता हा जो रेड डायमंड वाण आहे तो बारामाही चालतो का त्याला हंगाम असतो?
हा, ह्याला हंगाम असतो.
बरं
ह्या रेड डायमंडला हंगाम असतो आणि नंबर वनला हा बारमाही चालणारा, हा सीझनला चालतो, फक्त सीझनला चालतो.
बरं. हां. आणि रेड डायमंड फक्त फक्त सीझनला.
हा,
बरं बरं. काय फरक काय दोन्हीत एवढं?
दोन्ही माहिती कसं आहे ती ही ज्या हा जो रेड डायमंड जे प्लॉट आहे हाच टेम्परेचरमध्ये सेटिंग होत नाही.
हं. बरोबर.
आणि तो जो प्लॉट आहे रेड डायमंड नंबर वन, तीस अंशपासून पन्नास अंश टेम्परेचरला सेटिंग फुल सेटिंग होणारा वाण आहे.
हं. हां. बरं बरं बरं.
हा, ती बारमाही चालतोय, त्याची काय अडचण नाही.
मग ते बारमाही चालतं आणि त्याला. बरं बरं बरं. आणि आता मग आता जर आपल्याला लागवड करायची असेल रेड डायमंडची तर कुठल्या महिन्यामध्ये लागवड केली पाहिजे?
हम्म. लागवडी बारमाही चालू आहे त्याची.
बरं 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 बरं.
लागवडीच काय तसं काय नाही. लागवडी बारमाही, तुम्ही पाणी जर तुमच्याकडं उपलब्ध असली तर तुम्ही कधी बी लागवड करू शकता.
हं, हं. बरं बरं बरं.
हम्म.
मग अ, बाग धरता कधी? हे रेड डायमंड आहे, समजा तुम्ही जानेवारीमध्ये, आता तुमचं क- कितव्या महिन्यात तुम्ही ला रोपं लावली होती?
ही रोपं आपण लागवड गे- गेल्या वर्षी आपण जानेवारीमध्येच केली ती.
बरं, जानेवारीमध्ये लागवड केली होती. तिथून किती महिन्यामध्ये तुम्ही बाग धरली?
सहा महिन्यात बाग धरली आपण.
सहा महिन्यामध्ये बाग धरली आणि तिथून किती कालावधी गेला की सेटिंग होऊन हार्वेस्टिंग पहिलं पहिला पाचव्या महिन्यात पहिला तोडा, एक वर्षात तुमचा पहिला तोडा
सेटिंगवर हार्वेस्टिंग पाच पाच महिन्यात चालू झाला आपला पेरू. पहिला तोडा. हा तेरा महिन्यात सगळं प्लॉटच संपला आपला, हा संपलाच हा.
संपलाच. बरोबर. बरं, मग ती रेड डायमंड वन बद्दल काय सांगत होती की बारमाही चालतो वन म्हणजे मार्केटमध्ये चालतो का पूर्ण बारा महिने तो हार्वेस्टिंग किंवा त्याचं पीक मिळतं?
बारा महिने कधी बी आपल्याला हार्वेस्टिंग तेच करता येत.
बरं बरं बरं.
हम्म, काय अडचण नाही.
म्हणजे सेटिंग वगैरे व्हायला काय जरी उन्हाळा असला पावसाळा असला.
सेटिंगचा काय प्रॉब्लेम नाही त्याचा. पावसाळा असला काय सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, तसा ह्याचा सेटिंगचा प्रॉब्लेम आहे.
बरं बरं.
उन्हाळ्यात टेम्परेचरला तीस अंशपासनं पन्नास अंश टेम्परेचरला हे सेटिंग होत नाही, तसं त्याचं सेटिंग फुल होते.
हं. बरं बरं. बरं बरं. मग साधारण कुठल्या महिन्यामध्ये ही प्लॉट धरला पाहिजे शेतकऱ्यांनी?
म्हणजे ज्या जारवी का ही हे नंबर वन रेड डायमंड हा जूनमध्येच धरला पाहिजे.
अं, सध्या रेड डायमंड फक्त जूनमध्ये तिथून.
हम्म, पावसाळ्या तोंडाला.
बरं बरं बरं. मग तिथून सेटिंग व्यवस्थित होते याची.
हम्म. सटिंग सेटिंग वा वातावरण क्लायमेट बदललं की सेटिंग फुल होते.
हं. बरोबर.
हम्म.
मग साधारण आता हा तुमचा पहिलंच पीक आहे तेरा महिन्यामध्ये, आता ती तुमच्या हार्वेस्टिंग शेवटचा तोडा आता झालेला आहे, तरी माल दिसतोय कुठेतरी.
हम्म, पहिलंच पीक झालेला आहे. माल आहे अजून. हा,
हं. तर एक साधारण किती अं, माल निघलेला आहे पहिल्यांदा सुरुवातीला?
पहिल्यांदा हे आता आपला हा जे प्लॉट आहे हा नऊशे झाडाचा आहे.
बरं.
तर ह्यात आता पत्र एक आठ टन माल गेला आहे. आणि आज हा आणि आता एक दीड टन माल निघाल, शेवटच झाला.
नऊशे झाडात. बरं बरं.
म्हणजे सरासरी आपले दहा किलो नावरेज पहिल्या वर्षी बसले एका झाडाला.
एका झाडाला. बरं बरं. मग अ, सुरुवातच आहे आता, पहिलं पीक आहे.
हम्म. हम्म. पहिल्या वर्षी हा छाटणी असती.
बरं, ह्याची छाटणी वगैरे काय असते का याला परत? बरं.
आता जूनला छाटणी करायची आहे.
जूनला छाटणी करायची आता.
हम्म.
मग आता अ, तोपर्यंत ह्याला ताण द्यायचा कसं काय, म्हणजे कसं असतं?
नाही, पा ताण म्हणजे थोडं थोडं पाणी सोडावं लागतं झाडं जगवाय पुरतं. आता उन्हाळा चालू होतोय ना, त्यामुळं
बरं. मग आता लगेच छाटणी, आता संपलं सगळं संपल्यावर छाटणी करून चालत नाही.
छाटणी करून चालत नाही. आता पावसाळ्या तोंडाला छाटणी करायची.
बरं बरं. आणि तोपर्यंत मग ह्याला काय खाद्य वगैरे किंवा खत वगैरे?
हम्म. थोडं थोडं खतही सोडायची ड्रीपमधनं.
ड्रीपद्वारे.
हा, ड्रीप काडी तयार करण्यासाठी सोडायची.
बरं. बरं, एक सुरुवातीला असा प्रश्न होता की ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड केली त्यावेळेस त्याच्या लाईनमध्ये तुम्ही काय खतं वगैरे काय टाकली होती काय मध्ये?
हम्म. खतही आपण शेणखत घालून लावली होती.
शेणखत.
हम्म.
मग एका झाडाला साधारण किती शेणखत टाकलं तुम्ही?
एका झाडाला म्हणजे साधारण म्हणजे असं काय केलं तर थोडं थोडं शेणखत घातलं होतं, लय असं काय अति शेणखत घातलं नव्हतं.
हां. बरं. बरं बरं बरं.
हम्म.
बरं, अ, रोपांची निवड करताना कशा प्रकारे केली पाहिजे, कशी रोपं अ, असली पाहिजे साधारण?
रोपाचा ग्रोथ बी चांगला पाहिजे, त्याचा शेंडा चालू पाहिजे.
बरं बरं. हां.
दुसरा विषय झाडावर काळोखी बी पाहिजे.
बरं बरं.
असे चांगल्या प्रकारची रोपं निवडूनच आपण लावली पाहिजे.
लावलं. ओके.
हम्म.
तर अ, आता त्या सुरुवातीला रोपं लावल्यानंतर तुम्ही ड् ड्रीपद्वारे कुठली औषधं किंवा खतं कुठली सोडत होते त्याला?
आता जर रोपं लावल्यानंतर आम्ही दुसरी ड्रेचिंग केलं होतं ह्याला. झायटोनियम म्हणून एक मायक्रोहायचा आहे, तर हे दोन दोन मुळीसाठी दोन दोनशे एम एल प्रति झाड आपण बुडात ओतून घेतलं होतं
बरं, ते कशासाठी? बरं. बरं, ते कशासाठी?
मुळी चालू होण्यासाठी.
मुळीची चालू होण्यासाठी, वाढ होण्यासाठी.
हम्म, मुळ हा वाढ होण्यासाठी.
बरं. बरं बरं बरं. आणि रोपं लावताना काय कुठल्या औषधात बुडवून लावायचं वगैरे काय तर सिस्टम असते का काय काय पुढं रोग वगैरे येऊ नये म्हणून?
हे रोपं लावत असताना झायटोनियम आहे ना मायक्रोरायझा, ह्यात बुडवून लावली तरी बी चालते, काय अडचण नाही.
बरोबर.
हम्म.
किंवा ड्रीप आपण ड्रीपद्वारे सोडलं तरी चालतंय किंवा रोपं लावताना आपण त्यात लावलं तरी चालतंय.
तरी तरी बी चालते, काय अडचण नाही.
बरोबर. आणि तुम्ही कशी लागवड केली ती मग?
आता आम्ही काय केलं तर रोप लावलं आणि दुसरी सीड ड्रेचिंग केलं आपण झायटोनियमचं, बुडातच ओतलं होतं प्रति दोनशे एम एल पाणी असं करून मायक्रोरायझा ही झायटोनियम आहे ना ती बुडात ओतलं होतं.
हं. बरं बरं. हं. ह्याच्यामध्ये आता एका झाडाला साधारण किती किती माल लागला होता मला तुम्ही आता ह्यावेळेस? दहा दहा.
एका झाडावर एक तरी आपल्याला आपण धरला होता ती चाळीस ती चाळीस पन्नास फॉर्म धरा म्हणजे बसला होता आपला.
बरं बरं बरं.
हां, पहिल्याच वर्षी
अ, पहिल्याच वर्षी. बरोबर. आता हे जसं जसं वय वाढेल तसं तुमचे ॲव्हरेज वाढत जातं मग.
आवरेज वाढत जातात. पुढल्या वर्षी आता आपल्याला हाय सीझनला आपल्याला वीस किलो माल तर झाडावर गावल.
बरोबर. टार्गेट किती ठेवलं आहे पुढल्या वर्षी आता?
पुढल्या वर्षी आता आपण अठरा झाडा तर कमीत कमी चाळीस टन तर माल काढणार.
चाळीस टन टार्गेट ठेवलं म्हणा.
हां, टार्गेट ठेवले.
बरं बरं. मग आता ते तुम्ही दुसरा वाण लावलेला आहे, ते आता नवीनच झाडं लावलेली दिसतात मला वाटतंय.
हम्म number one, Red diamond number one.
ते कुठले आहेत मला? Red diamond number one आहे. Number one म्हणजे रेड डायमंड आणि रेड डायमंड नंबर वन असं दोन वाण आहेत वेगवेगळे.
हां हां, दोन वाहन आहेत.
मग यात फरक काय आहे मला जरा सांगा थोडा, दरामध्ये काय मार्केटमध्ये वगैरे.
आता सध्या आपण जर माल हार्वेस्टिंग चालू आहे एकशे अकरा रुपयानं दिलेला आहे.
बरं, रेड डायमंडचं
हा, त्याचा जे अं, म्हणजे रेड डायमंड नंबर वनचा आता सध्या रेट एकशे तीस पस्तीस चालू आहे,
म्हणजे ह्याच्यापेक्षा वीस तीस रुपयाने जास्त आहे.
जास्तच आहे त्याचा.
बरं बरं. मग हे परवडते म्हणा ह्याच्यापेक्षा. आणि ॲव्हरेजला कसं आहे?
आवरेज हे रेड डायमंडपेक्षा जादा आहे त्याला.
बरं बरं. मग खरं तर मग ह्याच्यापेक्षा रेड डायमंडपेक्षा रेड डायमंड नंबर वन ते परवडते, कारण ते बारमाही पण चालतंय आणि त्याची कधीही धरलं तरी त्याचं सेटिंग होतंय आणि दर पण त्याला जास्त.
नंबर वन, हा नंबर वन. बारमाही बी चालतंय ना, सेटिंग हे फुल होते, काय अडचण नाही. दर बी जादा आहे.
बरं बरं. म्हणजे मला वाटतं आपल्या भागामध्ये म्हणजे पंढरपूर किंवा सोलापूर एरियामध्ये बऱ्याच जणांकडे आता ह्या वाण नाही आहे आणि आपल्याकडेच तुम्हीच पहिल्यांदा प्रयोग केला मला वाटतंय.
हा नाही केलाय. हा हा,
मग बघूया आता ह्या वर्षी कसं होतंय, कारण आता तुम्ही पहिल्यांदा किती महिने झाले लावून रोपं तुम्ही आता?
लावून आपल्याला तरी चार पाच महिने झाले त्याला.
चार पाच महिने.
हम्म.
आणि मार्केटिंग वगैरे कुठे करता आता? रेड डायमंड असो किंवा नंबर वन जागेलाच.
मार्केट व्यापारी जागेलाच आहेत आपल्याला, याला जागणच घेऊन जातात. हा,
रोपांची निवड कुठून केली किंवा रोपं कुठून खरेदी केली का तुमच्याकडे स्वतः?
रोपा स्वतःची आपली नर्सरी आहे. हा नर्सरी आहे.
स्वतःची नर्सरी. बरं बरं बरं. मग तुम
पंधरा वर्ष झालं नर्सरीमध्ये आपलं काम आहे.
बरं बरं
आता पुत्र केशर आंब्याची रोपं हे आपण भरपूर विकली ती.
बरं.
ह्या वर्षी सीझनला आपली दीड लाख कलमं गेलीत केशर आंब्याची.
आंब्याची. बरं. आणि पेरूमध्ये कुठलं कुठलं
पेरूमध्ये red diamond, Taiwan pink, number one, black diamond हे देतो आपण.
अशी? बरं बरं.
हम्म.
तुमच्याकडे जर एखाद्या शेतकऱ्याला पाहिजे असेल तर सगळी रोपं तुमच्याकडे?
सगळीकडे आपल्याकडे सगळ्या व्हरायटी रोप मिळतात.
बरं बरं. आणि तुम्ही पोच पण करता का?
हम्म. पोच पण करतो, काय अडचण नाही.
बरं बरं. मग आता तुम्ही स्वतः पण तुमच्या शेतामध्ये लावलेले आहेत आणि शेतकऱ्यांना पण तुम्ही दिलेले आहेत.
हम्म. दिलेले आहेत. हम्म.
बरोबर. मग आता जर शेतकऱ्याला पाहिजे असतील रोपं तुमच्याकडे अवेलेबल आहेत का आता?
आहेत की अवेलेबल आहेत.
आहेत. बरोबर. मग जर एखाद्या शेतकऱ्याला चार हजार हजार एवढे जर क्वांटिटी जास्त पाहिजे असेल.
तर त्यांनी बुकिंग करून जायचं येऊन.
बरं.
बुकिंग असतं आपल्याकडं.
हां.
बुकिंग केल्यानंतर आठ दिवसांनी तुम्हाला कलमं मिळतील.
बरं बरं.
हम्म.
म्हणजे तुमच्याकडे आंब्यामध्ये कुठलं कुठले आहेत काय?
आंब्यामध्ये सगळ्याच व्हरायटी आहेत त्या, पण सध्या टॉपला चालणार मग केशरच आहे तेवढा एक्सपोर्ट होणार.
केशर, हां.
हा,
दुसरे कुठले कुठले रोप आहे तुमच्याकडे?
दशेरी आहे, लंगडा आहे, तोतापुरी आहे, हापूस आहे,
आणि फळामध्ये कुठले कुठले अजून आहेत, म्हणजे नारळ वगैरे काय असं?
नारळ मलेशियन ग्रीन डॉर्फ ते बी नारळाची आपण रोपं देतोय. तीन फुटावर नारळ लागणार आहे ते.
नारळाचे पण. बरं बरं बरं. म्हणजे झाडाची वाढ तीन फुटापर्यंत झाली.
हम्म. त्याला नारळ लागतात.
बरं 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 आता पेरूमध्ये अं, मग तुमच्याकडे सगळे चार व्हरायटी आहेत म्हणायचे विक्रीसाठी तुमच्याकडे.
हम्म. हा, विक्रीसाठी आहे.
आणि जर शेतकऱ्याला बघायचे असतील शेतकरी मित्रांनो, तर हे एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी आहेत की मागील चौदा ते पंधरा वर्षाचा अनुभव असलेले शेतकरी आहेत आपल्याकडे पेरूच्या लागवडीमध्ये, पेरू पिकामधील. आणि ह्यांच्याकडे ह्यांची स्वतःची नर्सरी पण आहे आणि स्वतःकडे अ, ह्यांचा प्लॉट पण आहे. जर तुम्हाला रोपं खरेदी करायची असतील तर शिरबावीमधील फडतरे फार्म हा फेमस आहे. सांगोला तालुक्यामध्ये हा फे फार्म फेमस आहे. मागील चौदा पंधरा वर्षाचा अनुभव आहे यांचा आणि खूप शेतकऱ्यांनी तुमच्याकडून रोपं नेलेले आहेत.
रोपं नेलीत. हा,
बरं, पेरूवरती रोगराईचं प्रमाण काय असतं का याच्यामध्ये? कुठलं कुठलं रोग येतात?
रोगराई असते ह्या ह्याच्यात रेड डायमंडमध्ये चिकटा आणि मावा येतो.
बरं बरं, त्यावर काय उपाय?
हम्म. टाटा मानिका आणि मोनोक्रोटोफॉस आपण स्प्रे मारतो याला.
बरं, ती यायच्या आधी मारता का ते आल्यानंतर?
यायच्या आधी बी मारतो आणि जर कुठं कुठं दिसायला आलं, जर ढगाळ वातावरण आलं तर त्यामध्ये हा रोग पडतो.
हां, तर मग दुसरं काय माशीचा वगैरे ह्याच्यावर प्रॉब्लेम वगैरे असतो का?
माशीचा प्रॉब्लेम होतो फॉर्म लावायच्या आधी, फॉर्म लावायच्या आधी येतो.
कधी येतो ते? कधी येतो? बरं, पेरू अ, केवढा झाल्यानंतर किंवा किती दिवसांनी
पेरू हा लिंबू आकारा झाल्यावर हा प्रॉब्लेम येतो.
डंक माशी मग काय करते ते?
डंक माश्या त्याला ती ट्रॅप लावलं जातात.
बरं.
फळमाशी ट्रॅप.
हम्म, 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 हम्म. मग ती माशी जर आली तर ते पेरू पूर्ण खराब करते डंक माशी.
पेरू डंक मारलं का त्यात आळी पडते, हा खराबच होते.
बरं, ती खराबच होते. मग शेतकऱ्यांनी फार्म लावायला कधीपासून सुरुवात केली पाहिजे?
लिंबू आकारात झालं का फॉर्म लावायला चालू केलं पाहिजे.
लिंबू आकार झाल्यामुळे.
हम्म, हम्म.
बरं बरं बरं. मग अ, साधारण ती फार्म वगैरे बसवायचं म्हटलं काय एखादं किती खर्च येतोय एक फार्मला वगैरे?
एक फॉर्म काय ती पा पन्नास पैशाला फॉर्म असतो आणि लावायला एक सत्तर पैसे घेते ते.
बरं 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 बरं
एक सरासरी एक दीड रुपया खर्च येतो याला.
बरं बरं.
हम्म.
साधारण आता ह्या तुमचा दोन एकराचा प्लॉट आहे, तर दोन एकरामध्ये आता ह्या वर्षी किती खर्च आला तुम्हाला?
हम्म. हे आता आपला सरासरी एक नऊ टन माल गेला आहे.
हं.
नऊ टनातनं एक नव्वद शंभर रुपयानं जर आपल्याला रेट सरासरी आपण पकडूया, एक नऊ ला नऊ दहा नऊ एक लाख रुपये आपलं झाले ह्यात.
सरासरी. हं. बरं
मग दोन एक लाख रुपये ह्यात खर्च आहे आपला.
बरं, दोन लाखापर्यंत जर खर्च झालेला.
हम्म, सुरुवाती असल्यामुळं फॉर्म लेबर आहे, पिशवीचा खर्च आहे.
हं, हं.
हां हां, खतं औषधं आहेत.
मग सुरुवातीला तो ड्रीप रोपं वगैरे म्हटलं तर थोडंसं खर्च येतो ना मग.
हां, खर्च येतो ना सुरुवातीला. हां,
आणि त्यानंतर मग पुढल्या वर्षीचं टार्गेट काय ठेवलं आहे आता?
पुढल्या वर्षी एक आपलं हे अठराशे झाडात एक चाळीस टन तर माल काढायचं टार्गेट आहे.
चाळीस टन म्हणजे डबलच.
हां, डबलच.
बरं बरं बरं.
हम्म.
मग ह्या वर्षी नऊ टनाच्या आसपास काय तर म्हणा.
नऊ टनाच्या आसपास गेलेलं आहे.
बरं बरं. अजून थोडासा कुठं कुठं तर माल दिसतोय
हम्म. माल आहे अजून एक टन दीड टन निघेल अजून सुद्धा.
अजून.
हां, अजून सुद्धा निघेल.
म्हणजे ह्या वर्षी तुमचं पहिल्या पिकातून दोन एकरामध्ये किती रोपं लागलीत?
हम्म. दोन एकरात आपली अठराशे लागली.
अठराशे रोपामध्ये तुमचा किती माल दहा टनापर्यंत जाईल म्हणायचं अंदाजे?
अं, ह्या वर्षी काय अं, ह्या वर्षी नाही, नऊशे झाडातच आपला अं, नऊ टन निघालाय.
हां, म्हणजे नऊशेच झाडं फक्त चालू झाली ते.
हा चालू, बाकी लहान आहे ती ना.
लहान आहेत, काही लहान मोठे राहतात, काही माल लागत नाही.
हा हा,
म्हणजे नऊशे झाडातच अठराशे मधील नऊशे झाडं तुमचे, तेवढ्यात तुमचं एवढं उत्पन्न चांगलं झालेलं आहे.
नऊशे झाडं चालू आहे ते. हा, चांगले गेले. हा,
बरोबर. म्हणजे पुढल्या वर्षी श शंभर टक्के प्लॉट तुमचं चालू होते म्हणा.
चालू होतो सगळा आपलं हे अठराशे झाडा प्लॉटच चालू होतोय आपला.
म्हणजे आता पन्नास टक्केच प्लॉटमधून तुम्ही एवढं उत्पन्न घ्या आणि पुढल्या वर्षी शंभर टक्के प्लॉट चालू होते म्हणा.
एवढं घेतलेलं आहे आपण. चालू होतोय आपलं.
बरोबर बरं.
हम्म.
आपल्या शेतकऱ्यांना काय सांगाल, म्हणजे अ, आपल्याकडे कुठल्या कुठल्या वाहनाची रोपं मिळतात आणि आपल्याकडे इथं जर यायचं असेल तर कशा प्रकारे शेतकऱ्यांना जर एखादा प्लॉट बघायचा असेल आणि ज्यांना तुमच्याकडून रोपं खरेदी करायची असतील तर कशा प्रकारे इथपर्यंत आलं पाहिजे, अ, तुमचा नंबर, पत्ता वगैरे एकदा सांगा ना आपल्या शेतकरी बांधवांना.
हम्म. हम्म, माझं नाव मोतीलाल फडतरे, मुक्काम पोस्ट शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद बावीस छप्पन झिरो एक.
बरं. तर इथं शिरबावीमध्ये यायचं असेल तर कुठल्या गावानं, कुठल्या रोडनं कसं यायचं ते एकदा सांगा आपल्याला, एकदा सांगा.
पंढरपूर सांगोला रोड, खर्डीपासून सात किलोमीटरवर आपलं शिरभावी गाव आहे.
हं. शिरबावी गाव. म्हणजे पंढरपूर सांगोला जो रोड आहे तिथं दोन्ही सेंटरला खर्डी हे गाव आहे आणि खर्डी गावातनं शिरबावीला आपल्या येते.
आहे हवे आहे. हां, खर्डी शि येते. हां,
आणि एक साधारण किती किलोमीटर अंतर आहे शिरबावी?
एक सात किलोमीटर अंतर आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर फडतरे फार्मवरती यायचं असेल, हा प्लॉट बघायचा असेल तर पंढरपूर सांगोला रोड आहे, त्या गावात खर्डी हे गाव आहे आणि खर्डी गावातून तुम्ही शिरबावीला सहा ते सात किलोमीटर अंतरावरती हे यांचं गाव आहे. इथं तुम्हाला फार्म बघायला मिळेल, यांची नर्सरी पण आहे या ठिकाणी आणि तुम्हाला उच्च दर्जाची, चांगल्या क्वालिटीची आणि खात्रीशीर रोपं या ठिकाणी तुम्हाला भेटतील. तुम्ही अवश्य या, भेट द्या, प्लॉट बघा. अतिशय छानपणे यांनी डेव्हलप केलेला आहे हा प्लॉट. तर शेतकरी मित्रांनो, पत्ता दिलेला आहे, नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क करा. तर धन्यवाद, तुम्ही एवढा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.